श्री क्षेत्र जाळीचादेव येथील यात्रा ही आजपासून प्रारंभ झालेली आहे. येथे यात्रेत आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. तसेच जे भक्त आले नाहीत त्यांनी पण येण्याचा प्रयत्न करावा, कारण की शनिवार आणि रविवार या दोन दिवशी सुट्टी आहे. तरी ज्यांची यायची इच्छा असेल त्यांनी येण्याचा प्रयत्न करावा. तसेच सर्व आमचे पुजारी मंडळी, सर्व पुजारी मंडळी, समस्त ग्रामस्थ मंडळी यांच्यातर्फे यात्रेत आलेल्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. तसेच आमचे पुजारी मंडळी सर्व आमचे यात्रेसाठी सज्ज झालेले आहेत. तरी सर्वांनी यात्रेला येण्याचा प्रयत्न करावा. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र जाळीचादेव मंदिर संस्थान, श्री चक्रधर मंदिर संस्थानच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. दिनांक 23, 24, 25 फेब्रुवारीला या ठिकाणी यात्रा महोत्सव संपन्न होत आहे. भाविकांची आजच या ठिकाणी अलोट गर्दी झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण भारतातून या ठिकाणी भाविक भक्त आलेले असतात. आणि उद्या म्हणजे दिनांक 24 फेब्रुवारीला रात्री ठीक 8 वाजता श्री चक्रधर स्वामींची भव्य अशी मिरवणूक रथयात्रा संपन्न होणार आहे. त्या रथयात्रेचा लाभ आपल्याला या युट्यूब चॅनलवर ऑनलाईन बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जे उपस्थित सद्भक्त या ठिकाणी आहेत त्यांना देखील या रथयात्रेचा लाभ घेता येणार आहे. तरी सर्वांनी उद्या ठीक 8 वाजता या युट्यूब चॅनलला जॉईन होऊन, युट्यूब चॅनलला लाईव्ह येऊन ही रथयात्रा बघावी.